मांडताना बोलताना दिसत आहेत. पण विठ्ठल परिवार पहिल्यापासून कैलासवासी अण्णा, भाऊ, दादा, नाना असतील, बापू असतील, यांच्यापासून जोडलेली माणसं आज तुम्ही प्रत्यक्ष इथं उपस्थित त्यांची भूमिका मांडताना त्या ठिकाणी दिसलेलं आहे. त्यामुळे कोण काय म्हणतं यापेक्षासुद्धा या आज परिवाराची प्राथमिक स्वरूपातली पहिली मिटिंग काल त्या ठिकाणी मोहोळ मतदारसंघाची काल सरकुलीला पार पडली. 42 गावाची आज या ठिकाणी माढ्याला जोडलेल्या 42 गावाची झाली. आज संध्याकाळी 15 गावांची सांगोलेला जोडलेल्या त्या ठिकाणी त्या 15 गावांची आहे आणि उद्या शहर आणि 22 गावांची त्या ठिकाणी उद्या मिटिंग आहे. त्या दरम्यान त्यांची काय भूमिका आहे, समस्या आहे. आज अनेक पदाधिकाऱ्यांनी, गावातल्या प्रमुखांनी गाव पातळीला 5 वर्षात ग्रामपंचायतची सत्ता आल्यानंतर तिथं ज्या लोकांनी अपेक्षित व्यक्त करून निवडून दिलेल्या आमच्या प्रमुख पदाधिकारी सरपंचाला तर निधीच्या बाबतीत दुजाभाव आणि चुकीची जर वागणूक होत असेल तर त्यांनी आमच्यापर्यंत बोलायचा, भांडायचा त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी बोलताना भांडताना त्या ठिकाणी दिसून आलं. इथून पुढच्या काळात इथं ज्यांना आम्ही परिवाराला विचारात विश्वासात घेऊन ज्यांनाही त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे, ज्यांच्या पाठीमागे जायचं आहे, त्या निवडून येणाऱ्या आमदारांनी आमच्या निवडून आलेल्या ग्रामपंचायतच्या प्रमुखाला त्या ठिकाणी प्रमुखाला गावागावातल्या प्रमुखाला विश्वासात घेऊनच निधीच्या बाबतीत त्या ठिकाणी विकास कामं करत असताना त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. किंवा उद्या विधानसभा झाल्यानंतर या भागातला आमचाच त्या ठिकाणी गावातला कोण ना कोण प्रमुख पंचायत समिती, जिल्हा परिषद, शहरातला त्या ठिकाणी नगरपालिकेला सामोरं जाणार आहे, ग्रामपंचायतच्या निवडणुकीत सामोरं जाणार आहे. त्या निवडणुकीला तो सामोरं जात असताना इथल्या स्थानिक आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी त्यांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. त्यांच्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारचा चुकीचा हस्तक्षेप करता कामा नये. ही परिवारातल्या अनेक आमच्या वडीलधाऱ्याची प्रमुखाची त्या ठिकाणी मागणी आहे. ती त्यांनी आज परिवारातल्या मिटिंगातल्या, आज घरातली आमची मिटिंग होती, त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेले आहे. आणि येणाऱ्या काळात चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्या दरम्यान भूमिका मांडत असताना ज्यांना पाठिंबा द्यायचा आहे, ज्यांच्या पाठीमागे जायचं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडं त्या ठिकाणी बोलून करूनच पाठिंबा त्या ठिकाणी व्यक्त होईल.